मिरजकरांना वरदान ठरणाऱ्या अमृत पाणी योजनेचा विषय आज सांगली महापालिकेच्या सभेत चांगलाच गाजला. आज मिरज अमृत योजनेचा विषय चर्चेसाठी पटलावर घेण्यात आला होता. यावर सर्व सदस्यांनी आपापली भूमिकाही मांडली. यावेळी जोरदार वादंगही झाला. या पाणी योजनेची का गरज आहे, कशासाठी गरज आहे आणि चुकीच्या पद्धतीनं जी काही टेंडर प्रक्रिया झाली आहे, त्याचप्रमाणे या टेंडर प्रक्रियेमध्ये जे अभाव 8.16% जे अभाव टेंडर मंजूर करण्यात आलेलं आहे, या बाबतीत जबाबदारी कोणावर निश्चित करायची, वाढीव निधी कोणी देणार, हा प्रश्न पुन्हा एकदा आज महासभेसमोर चर्चेला आला. त्यामुळं महापौर हरुण शिकलगार यांनी मिरज अमृत योजनेचा हा विषय पेंडिंग ठेवत या विषयाबाबत MGPA आणि संबंधित प्राधिकरण यांच्याकडून पुन्हा एकदा पाईपलाईन त्याचप्रमाणे कंस्ट्रक्शनचे स्वतंत्र निविदा मागवण्याची भूमिका आणि निर्णय आजच्या महासभेमध्ये दिला. त्यामुळं मिरजेची जी अमृत योजना आहे ती पुन्हा एकदा महापालिकेच्या महासभेत सुद्धा पेंडिंग ठेवण्यात आली आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आज महासभा सांगली येथे वसंतदादा सभागृहामध्ये सकाळी 11:30 वाजता सुरुवात झाली. त्या सभेमध्ये अजेंडा विषय होते, त्यात प्रामुख्याने दोन विषय होते. त्यामध्ये मिरज पाणी पुरवठा अमृत योजना 104 कोटीची ही आजच्या विषय पटलावर महासभेत होती. त्यामध्ये दोन वेळा टेंडर काढून देखील त्यामध्ये जवळजवळ 8.26 एक वेळा आणि नंतर 8.16 अशा पद्धतीनं प्रशासनानं विषयपत्र महासभेला पाठवलेलं होतं. परंतु महानगरपालिकेचा ज्या वेळेला ह्या योजनेला मान्यता दिली त्यावेळेला कुठल्याही दरवाढ नाही, कुठलीही मुदतवाढ नाही अशा पद्धतीनं महासभेने निर्णय घेतला होता. त्याकरता आजच्या सभेमध्ये हा विषय पेंडिंग ठेवून परत नव्याने त्या DPRमध्ये MGPL असं सांगण्यात आलं की पाईपलाईनचं एस्टिमेट वेगळं, त्याचबरोबर सिव्हिल वर्करचं एस्टिमेट वेगळे आणि त्याचे वेगवेगळ्या निविदा काढण्याकरता महासभेकडे विषयपत्र घेऊन या असं या चर्चा झाली.
आज महासभेमध्ये मिरज अमृत योजनेसंदर्भात चर्चाचा विषय आला होता. महासभेचा ठराव झाला असला तरी राज्य शासनाने या अमृत योजनेच्या दरमान्यतेचा प्रस्ताव स्थायीकडे पाठवला होता. गेल्याच आठवड्यात यावरती स्थायी सभेत चर्चा होऊन निर्णय झाला होता. अमृत योजनेसाठी 8.13% अभाव, ह्यासाठी अभावचा जो बोजा पडणार आहे हा महापालिकेनं सोसायचा आहे की शासनानं यासाठी निधी उपलब्ध करून देणार आहे, यासाठी आम्ही रीतसर शासनाला अहवाल मागितलेला आहे आणि लवकरच या अहवाल शासनामार्फत येऊन मिरज अमृत योजना ही पूर्णत्वास जाईल अशी अपेक्षा आहे आणि यासाठी शासनानं ताबडतोब निर्णय द्यावा आणि मिरजमधला जो पाण्याचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर दूर व्हावा.
Audio Jungle. Audio Jungle.